नमस्कार, मी Rahul Kulkarni. Thank you so much. तुम्ही हे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं बघत आहात आणि मी नेहमी म्हणतो की भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन करत असताना जागतिक मानांकन संस्थांचे अंदाज खोटे ठरतात आणि काही प्रेक्षकांना असं वाटेल की मग असं असताना आज तुम्ही तुमच्या विश्लेषणामध्ये अमेरिकेच्या रेटिंग एजन्सीचा S&P global रेटिंगचा का दावा देत आहे किंवा त्यांनी भारताची पाठ थोपटल्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांच्या संदर्भातले सगळेच आराखडे, त्यांनी स्वतः बांधलेले सगळे अंदाज, कारण आज अलास्कामध्ये ते पुतीन यांच्याशी भेटत आहेत आणि ती भेट खूपच रंजक असेल असं दिसतंय, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी सगळी वातावरण निर्मिती केली, अमेरिका आणि रशिया यांच्या वादामध्ये भारत अडकलाय असं माझं मत आहे आणि ते मी आधीही सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं जेव्हा अशा पद्धतीनं एखादी एजन्सी ही भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन करते आणि सांगते की भारतीय अर्थव्यवस्था ही डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या टेरिफमुळं तिला काहीही होणार नाही, तेव्हा आंतरराष्ट्रीय संस्था आणि आपल्या देशांतर्गत आपल्या अर्थव्यवस्थेचं असलेलं बळ असा दोन्हीचा आपण संयोग केला पाहिजे. माझ्या मते 140 कोटी ग्राहक असलेला देश, ज्या देशाची अर्थव्यवस्था जरी GDPमध्ये शेती व्यवस्थेचा वाटा 16% आहे, तरीसुद्धा तीनही प्रकारच्या हवामानामुळं समृद्ध असलेली शेती उत्पादकतेच्या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते. आणि त्याबरोबरच अनऑर्गनाइज सेक्टर संदर्भामध्ये आपल्याकडं नसलेले ठोकताळे, कारण आपण ऑर्गनाइज्ड सेक्टर म्हणजे संघटित क्षेत्रामध्ये जेवढी वाढ होते तेवढंच आपण अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये वाढ होते असं गृहीत धरतो आणि त्या गृहीतकामुळंच बऱ्याच वेळेला भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन हे चुकतं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जगामध्ये भारत कसा भारी आहे असं अमेरिकेची rating agency S&P global सांगते, तेव्हा ते तसं का सांगते ते आपण लक्षात घ्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूवर 50% टॅरिफची घोषणा केली असली तरी त्याचा भारताच्या विकासावर कोणताही परिणाम होणार नाही असं अमेरिकेचीच rating agency S&P global रेटिंगनी म्हटलंय. त्यांनी काय म्हटलंय की जवळपास 18 वर्षानंतर आम्ही भारताचं जे मानांकन आहे, पतमानांकन, ते वाढवत आहोत. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितले की भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत आहे, दीर्घ कालावधीचा विचार केला तर अमेरिकन टॅरिफचा कोणताही परिणाम होणार नाही. आणि म्हणून मी दर्शकांना इथे आठवण करून देतो की आपण जी नो फर्स्ट यूज ही न्यूक्लिअर संदर्भातली पॉलिसी आपण स्वतःसाठी घेतली, त्याचं कारण होतं की दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये आधीचे पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी तयारी करून ठेवलेला अणुस्फोट आपण घडवून आणला आणि त्यानंतर अमेरिकेसह अमेरिका, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया आणि बहुतेक सगळ्या युरोपियन राष्ट्रांनी भारतावरती बंधनं टाकली. ते म्हटले हे काही बरोबर नाही.
प्रत्यक्षामध्ये काय झालं की त्या अमेरिकन सँक्शनचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती काहीही परिणाम झाला नाही. उलट 1991 नंतरच्या खाऊजा, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या धोरणानंतर तेव्हापासून ते आत्तापर्यंत वेगवेगळ्या पंतप्रधानांनी बजावलेल्या उत्तम कामगिरीमुळं हा देश हा कायम आर्थिक विकासाचा एक मोठा मानदंड राहिलेला आहे. जगामध्ये वेगवेगळ्या अर्थव्यवस्था गटांगळ्या खात असताना भारतीय अर्थव्यवस्थेनं काही छोटेसे 1-2 वर्षाचे अपवाद वगळता सतत आर्थिक विकासाचा आपला जो वेग आहे तो कायम ठेवला आहे. त्याचं कारण मी आधी ज्या गोष्टी सांगितल्या ते आहे आणि म्हणून ह्याच्यात काहीही वेगळं त्या सांगत नाही आहे ही रेटिंग एजन्सी की भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत आहे. दीर्घ कालावधीचा विचार केला तर अमेरिकन टेरिफचा का परिणाम होणार नाही. आणि मग S&P ग्लोबलनं भारताचं शॉर्ट टर्म रेटिंग A3वरून A2 केलं आहे आणि ट्रान्सफर आणि कन्व्हर्टिबिलिटी असेसमेंट BBBवरून A- पर्यंत सुधारणा केलेली आहे. केंद्रीय अर्थमंत्रालयानं ह्याच्यावरती ऑब्व्हियसली प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी असं म्हटलंय की विकसित भारत 2047 हे उद्दिष्ट गाठण्यासाठी भारत योग्य ती पावलं उचलतोय. आता त्याहीच त्या रेटिंग एजन्सीनीच असं म्हटलंय की या टॅरिफचा भारतावरती का परिणाम होणार नाही. भारताची अमेरिकेला निर्यात एकूण GDPच्या केवळ 2% आणि मी केलेल्या ह्यापर्यंत आत्तापर्यंतच्या सगळ्या विश्लेषणामध्ये हे सांगितलेलं आहे. औषध निर्मिती, कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या भारताच्या मुख्य निर्यात वस्तूंना टॅरिफमधनं वगळले, कारण अमेरिकेला ते परवडणार नाही. भारत जी सेवा देतो, भारतातनं जी औषधं निर्मिती होते ती जर औषधं तुम्ही महाग केली तर अमेरिकन ग्राहकांना ते कसं परवडेल? भारतीय अर्थव्यवस्थेच्या वृद्धीचं सामर्थ्य देशांतर्गत बाजारपेठ, मी जे आधी म्हणालो, आणि वेगानं वाढत असलेल्या पायाभूत सुविधा असून ती निर्यातीवरती अवलंबून नाही. भारतच आशिया प्रशांतचे विकास इंजिन आहे आणि मी तर म्हणेन की ते जगाच्या अर्थविकासाचं महत्त्वाचं इंजिन आहे. चायना स्लोज इंडिया ग्रोथ हा त्यांनी एक लेख लिहिला आहे आणि त्या अहवालामध्ये असं म्हटलंय की चीन आता हळूहळू, एकतर चीनची लोकसंख्या ही आता वयोवृद्ध होत चालली आहे. भारतीय लोकसंख्येचं आत्ताचं सरासरी वय 28 वर्षावरून थोडंसं वाढतंय, 30-35पर्यंत जाईल. पण तरीही भारतामध्ये काम करण्याची क्षमता असलेल्या, ज्याला आपण वर्कफोर्स म्हणतो, ते भारताचं बल आहे. आणि म्हणून चायना स्लोज इंडिया ग्रोथ या S&Pच्या अहवालानुसार चीनऐवजी भारत आशिया प्रशांत क्षेत्राचं विकास इंजिन होईल. 2026पर्यंत भारताचा GDP वृद्धी दर 7% तर चीनचा 4.6% असेल. पण इथे गफलत करू नका. हे बऱ्याच जणांना चीनला नावं ठेवत असताना चीनचा विकासाचा दर घसरतोय असं म्हणत असताना चीनच्या GDPचा क्वांटम किती मोठा आहे. आज चीन हा जगाच्या 100 रुपयापैकी 16 रुपयाचा वाटेकरी आहे, अमेरिका 25 रुपयाचा वाटेकरी आहे आणि भारतीय अर्थव्यवस्था केवळ 2-3% एवढी आहे. ही वस्तुस्थिती असं आहे. त्यामुळं क्वांटम मोठा असल्यामुळं 4.6 ह्या गतीनं जरी चीनची अर्थव्यवस्था वाढली तरी आपल्याला चीनला गाठायला फार वेळ लागेल. त्यांनी लुक फॉरवर्ड इंडिया मोमेंट असा रिपोर्ट दिला आहे. 2031पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था 3.4 लाख कोटीवरून 6.7 लाख कोटी रुपये डॉलरची होईल. दरडोई उत्पन्न $4,500वरती जाईल. माझ्या मते हा खूप मोठा दिलासा आहे. आपलं आत्ताचं सध्याचं दरडोई उत्पन्न हे 1800 ते 2000 US dollar एवढंच आहे आणि म्हणून भारत जगात भारी आहे असं म्हणत असताना ट्रम्पचं टेरर, हे जे टेरिफ टेरर आहे, त्याचे मी 5-6 पॅरामीटर्स तुम्हाला सांगतो. आत्ता आपल्याकडे 6 आठवड्याची आपली सेन्सेक्समधली जी गटांगळी होती, घसरण होती, ती थांबलेली आहे. सेन्सेक्स 1% वाढला आहे. गुरुवारी म्हणजे काल सेन्सेक्स फक्त 58 अंकांनी वधारून 80,598 आणि निफ्टी 24,631 म्हणजेच 12 अंकांनी वधारून जरी स्थिर झालेला असला तरी गेल्या आठवड्यामध्ये ही वाढ सुमारे 1% आहे. म्हणजे ट्रम्पनी आपल्यावरती बंधनं टाकून सुद्धा ट्रम्पचा टेरर निष्प्रभ होतोय आणि तेजीचा ट्रेंड आहे. त्याबरोबर इंडियन ऑइलचा नफा बघा, तेल सध्या सेंट्रल स्टेजला आहे. म्हणजे रशियातनं आपण जे कच्चं तेल आयात करतो आणि नंतर रशियासह इतर युरोपियन राष्ट्रांना आणि जगाच्या बाजारपेठेत इन्क्लुडिंग अमेरिका त्यांना जे तेल विकतो, तर त्याच्यामुळे आपल्या भारतीय तेल उत्पादक कंपन्या यांच्या संदर्भामध्ये मोठे परिणाम होईल अशी चर्चा होती. उलट इंडियन ऑइलचा नफा 93% वाढला आहे. एप्रिल ते जून आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती 12% कमी झाल्यानंतरही देशात पेट्रोल आणि डिझेलसारख्या पेट्रोलियम उत्पादनाच्या किमती न घसरल्याचा थेट फायदा कंपन्यांना मिळाला आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी पेट्रोलियम कंपनी इंडियन ऑइलचा नफा 93% वाढून तो थोडा थोडका नाही, या 3 महिन्यामध्ये 6,814 कोटी रुपये झाला. मला कधी कधी प्रश्न पडतो की हा जो नफा वाढतो त्याचा ग्राहकांना का नाही फायदा होत? बिटकॉईन किंवा सेन्सेक्स हे काय आर्थिक विकासाचं मॉडेल किंवा परिमाण नाही आहेत, तरीसुद्धा गुरुवारी क्रिप्टोकरन्सी बाजारात जोरदार तेजी दिसून आली. एका बिटकॉईनची किंमत $1,24,400 किंवा 1.09 कोटी रुपये झालेली आहे. हा एक नवीनतम विक्रम आहे आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांच्या क्रिप्टोकरन्सीच्या कंपनीच्या फ्रॉडबद्दल एक मी व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानचा कसा सहभाग आहे तेही मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यावरती माझा अभ्यास सुरू आहे.
अमेरिकेत भारतीय उत्पादनावर उच्च टेरिफ लागू झाल्यानंतर सुद्धा शेअर बाजारात त्याचा काहीही परिणाम जाणवत नाही. त्याचं कारण आहे ठोस उत्पन्न वाढ. भारतीय बाजारपेठेवर वर्षभर दबाव निर्माण करणारे सर्वात मोठे आव्हान म्हणजे कंपन्यांचं निराशाजनक उत्पन्न होतं, परंतु जुलै सप्टेंबरच्या तिमाहीमध्ये कंपन्यांचं उत्पन्न वाढण्याची अपेक्षा आहे आणि त्यामुळं भारतीय बाजारपेठ सुधारलेलं आहे. आर्थिक सुधारणा, ट्रम्प टॅरिफ प्रकरणानं धाडसी सरकारी सुधारणांची गरज सगळीकडे व्यक्त होते आहे आणि सरकार तसं करत आहे आणि त्यामुळं ह्या दुसऱ्या मुद्द्यामुळं त्याचे सकारात्मक परिणाम दिसत आहेत. मोठा अडथळा नाही आहे. भारताची सर्वात मोठी ताकद देशांतर्गत वापर आहे. तरीही आंतरराष्ट्रीय भूराजकीय घडामोडीपासून भारत अलिप्त राहू शकत नाही. परंतु रशिया युक्रेन युद्धाचा जो शेवट जवळ येताना दिसतोय, त्यामुळं मध्यपूर्वेतला तणाव कमी होतोय, तिकडे तणाव कमी झाला आहे मध्यपूर्वेमध्ये. या सगळ्याचा परिणाम हा भारतावरती होईल. आपल्याकडं मजबूत परदेशी भांडवल आहे, कारण ह्या FA किंवा FDA जे येतात ते कोणत्या अर्थव्यवस्थेमध्ये येतात की ज्या अर्थव्यवस्थेची गती वाढू शकते. त्यामुळं कोविड महामारीनंतर भारतीय शेअर बाजारात किरकोळ गुंतवणूकदाराचे वर्चस्व वाढलं आहे. म्हणजे तुमच्या माझ्यासारखे लोक SIP करतायत किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत आणि ह्या परिस्थितीमध्ये परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदाराचा जो परिणाम होता तो कमी झाला, कारण अमेरिकन फेडरलनी त्यांचा व्याजदर वाढवल्यानंतर FDA किंवा FII जे भारतातनं परत गेले तेवढीच भरपाई भारतीय गुंतवणूकदारांनी केल्यामुळं भारतीय शेअर बाजार आणि भारतीय अर्थव्यवस्था मजबूत आहे. कमी महागाई आणि स्वस्त कर्ज. आत्ता भारतीय ग्राहकांना हे जाणवत असेल की भारतामध्ये सध्या महागाई कमी आहे. किरकोळ महागाईचा दर हा अधूनमधून इन्फ्लिक्ट होत राहतो, कारण मग त्याच्यामध्ये जे म्हणजे बास्केट आहे त्या बास्केटमध्ये वेगवेगळे. आणि पुन्हा सांगतो मी तुम्हाला, मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्याचे मला जेवढे मोठे फायदे होतात, मला अर्थशास्त्र समजून घ्यायचा माझा जो प्रयत्न असतो त्यामुळं भूराजकीय, सामरिक आणि देशांतर्गत, राज्यांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचं राजकारण समजून घ्यायला मदत होते. हा माझा पूर्व इतिहास हा शैक्षणिकदृष्ट्या जो आहे त्याचा आज मला उपयोग होतो आणि दीर्घ वाचन करण्याची सवय असल्याचा आत्ता मला ह्या 20-25 वर्षाच्या पत्रकारितेच्या वेगवेगळ्या अनुभवानंतर याचं महत्त्व लक्षात यायला लागतं. <clears throat> त्यामुळं मी जे सांगतोय तसं एका दिवसात सांगतोय असं नाही. जुलैमध्ये भारतातील महागाई 2%च्या खाली राहिली, त्यामुळं रिझर्व्ह बँक पतधोरण सैल झालं, कारण त्यांनी मग CRR आणि तो जो कॅश रिझर्व्ह रेपो डिपॉझिटचा असतो तो कमी केला. त्यामुळं रिअल इस्टेट आणि ऑटोमोबाईलसारख्या क्षेत्रात मागणी वाढते आहे आणि म्हणून बाजारामध्ये कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ट्रम्पच्या ह्या एकूण टेरिफचे परिणाम जाणवत नाहीत किंवा जाणवणार नाहीत. अर्थात काही जणांच्या नोकऱ्या निश्चितपणे जातील, खास करून गुजरातचं जे मार्केट आहे ते एफेक्ट होऊ शकतं आणि म्हणून पंतप्रधान जे म्हणाले की मला वैयक्तिक पातळीवरती सुद्धा याचा फटका बसेल, तो तिथे आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचं हे जे गुणगान गात असताना दिवंगत पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह, ह्या आर्थिक सुधारणाचे प्रणेते दिवंगत PV Narasimha Rao, दिवंगत वाजपेयी, त्यानंतर आधीच्या आघाडी सरकारनं घेतलेले निर्णय आणि आत्ताच्या NDA सरकारनं प्रचंड प्रमाणामध्ये पायाभूत सुविधामध्ये केलेली गुंतवणूक याचं हे क्रेडिट आहे. तुम्ही कोणत्याही राजकीय विचारधारेचे असा, पण भारतीय अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी केलेली ही जी मोलाची कामगिरी आहे त्याला सल्यूटच केला पाहिजे. Thank you so much.